पण आम्हाला ह्या परिस्थितीतून बाहेर निघायचं होतं लवकरात लवकर, की तेच फक्त रुटीन आणि तब्येतीचं काय करणार आता पुढे, ते माझ्या डोक्यात तेच की आता सर्जरी झालेली आहे, पुढं काय होईल आपलं.
हा प्रवास जोपर्यंत तुम्ही एन्जॉय दोघं मिळून करत नाही, जसं आम्ही दोघांनी हा प्रवास एन्जॉय केला, त्याच वेळेस आम्ही हा पूर्ण 5 वर्ष कंप्लीट करू शकलो, की आता ह्या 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 स्टेजपर्यंत आम्ही आलो.
हं, हं. सर, आता ह्या सगळ्या प्रवासानंतर कमबॅक करणं खूप हार्ड असतं, डिफिकल्ट असतं.
येस.
तर तुमचा कमबॅक कसा झाला? तुम्ही कसं काय केलं म्हणजे नेमकं परत येण्यासाठी?
ज्यावेळेस तुम्ही त्या फक्त एंड रिझल्टविषयी विचार करणार ना, तो तुमचा प्रवास स्टार्टच होत नाही.
हं.
कारण तुम्ही आज शून्यावरती तुम्ही रोज 100चा विचार करणार, तर तुम्हाला तो गॅप मोठा दिसेल ना.
हो. हं, हं.
आता हा जरी मी फिजिकली फिट होण्याचा जरी प्रयत्न केला असेल ना, पण हा खरा खेळ हा माइंडसेटचा होता.
हं, हं.
पण मला सर्वांना एकच गोष्ट सांगायची मित्रांनो, तुम्ही फिजिकलपेक्षा तुमच्या मेंटल प्रिपरेशनकडे जास्त लक्ष द्या.
हं. अगदी बरोबर.
जेवढं तुम्ही मेंटली फिट असणार ना, तेवढं तुम्ही फिजिकली फिट दिसणार.
हं. सर, आता आत्ताच्या जनरेशनला gym चं खूप जास्त क्रेज आहे. खूप एकदम असं मॅडनेस आहे त्याच्यामध्ये, की सिक्स पॅक्स पाहिजे मला, ॲब्स आले पाहिजेत. तर काही गोष्टी चुकीच्या पण होतात आणि काही गोष्टी बरोबर पण होतात त्यामधून. मग तुम्ही काय संदेश द्याल? कशा पद्धतीने कसं ह्या सगळ्या गोष्टी हँडल करायच्या? नमस्कार सर, नमस्कार मॅम.
नमस्कार.
आपल्या BolBindass या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सर, सगळ्यांनाच माहिती आहे तुमची जर्नी थोडी हार्ड होती वगैरे. सो थोडक्यात तुमच्या जर्नीबद्दल आम्हाला सांगाल?
ओके. ही जी जर्नी ॲक्च्युली आमची जी चालू झाली, ती जर्नी चालू झाली 2021पासून,
हं, हं. ओके.
करोनाच्या वेवमध्ये.
हं, हं.
ह्या करोनाच्या वेवमध्ये ॲक्च्युली मला करोना झाला. ओके. आणि त्या करोनामध्ये जे कन्व्हर्जन आहे, ते कन्व्हर्जन करोनाच्या तापाचं जे फिवरचं होतं, जे जवळपास मला 7 ते 8 दिवस हाय फिवर होता, तो कन्व्हर्जन आमचा पाईल्समध्ये झाला.
ओके. हं, हं.
ओके.
हं.
आणि नॉर्मली पाईल्सच्या सर्जरीला 1 ते 2 दिवस जातात आणि डॉक्टरांनी आम्हाला तसं सांगितलं की 1 ते 2 दिवसाची सर्जरी आहे, तुम्ही डिस्चार्ज होऊन जाणार.
बरोबर. हं, हं.
पण ती सर्जरी केल्यानंतर समहाऊ काही कॉम्प्लिकेशन्स क्रिएट झाले, ती सर्जरी काही फेल गेली आणि त्याचं कन्व्हर्जन हे पॅरालिटिक इल्युसिस म्हणजेच पोटाच्या पॅरालिसिसमध्ये झालं.
ओके. हं.
ओके. आणि नंतर ह्या पॅरालिटिक इल्युसिसमुळे हे पुढचं कन्व्हर्जन कोलोस्टॉमी सर्जरीमध्ये झालं.
ओके.
ह्या कोलोस्टॉमी सर्जरीमध्ये तुमच्या पोटामधनं लार्ज इंटेस्टाईन बाहेर काढतात आणि इथं स्टिचेस करून लावतात आणि इथं एक बॅग लावून जे तुमचं सकाळचं काम असतं ते काम तुमच्या बॅगे थ्रू होतं.
हं, हं. ओके. हं, हं. हं, हं.
असं जवळपास हे 4 ते 6 महिने झालं चाललं.
अच्छा. ओके.
आणि त्याच्यानंतर ती पुन्हा मग क्लोजिंगसाठी आम्ही गेलो.
ओके.
तसं डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं 1 ते 1.5 वर्ष मिनिमम लागतील तुम्हाला ही बॅग काढण्यासाठी.
हं, हं, हं. बरोबर.
पण देवाची कृपा आणि फॅमिलीचा सपोर्ट आमच्या, हे आम्ही जवळपास 4 ते 6 महिन्यामध्ये आम्ही ते ओव्हरकम केलं.
हं, हं, हं. ओके.
आणि ओव्हरकम केल्यानंतर ती बॅग रिमूव्ह झाली आणि आमची क्लोजिंगची पुन्हा आम्हाला सर्जरी ही सक्सेसफुल झाली आणि आम्ही पुन्हा आमच्या नॉर्मल लाईफवरती आलो.
हं, हं, हं. ओके. हं, हं, हं.
पण ती नॉर्मल लाईफ म्हणजे एकदमच नॉर्मल नव्हती.
पण आमच्यासाठी ती बेडवरनं चालणं शक्य होतंय हे आमच्यासाठी नॉर्मल होतं.
हां. बरोबर.
पण त्याच्यानंतरसुद्धा आम्हाला चालण्यासाठी किंवा डेली वॉकिंगसाठी सुद्धा फार जास्त एफर्ट्स घ्यावे लागले.
हं, हं, हं.
आणि पुन्हा ह्या सर्जरीतनं वापस आल्यानंतर काही काळाने 1.5-2 महिन्यानंतर चालताना पुन्हा आमचा इथला एक मसल्स टिअर झाला, त्याचं कन्व्हर्जन हर्नियामध्ये झालं.
हं. हं, हं. बापरे! हं.
पुन्हा आम्हाला सर्जरीला सामोरे जावं लागलं. पुन्हा ती एक सर्जरी झाली.
ओके.
आणि मग त्या सर्जरीनंतर मग प्रिकॉशन्स घेऊन पुन्हा तो चालण्याचाच प्रवास चालू झाला.
हं, हं.
पहिला प्रयत्न आमचा फक्त चालण्याचा होता.
हं.
मग ह्या चालण्याचा प्रयत्न हळूहळू हळूहळू पुढे कसा ब्रिस्क वॉकिंगमध्ये झाला, मग पळण्यामध्ये झाला, मग हे gym मध्ये एंटर, आणि मग हा प्रवास हा आतापर्यंत कंटिन्यू राहिला आमचा.
हं, हं. हं. ओके.
येस.
<chuckles> मॅम, आता मी तुम्हाला एक क्वेश्चन विचारेल. ॲज अ वाईफ he journey थोडी हार्ड होती तुमच्यासाठी. तर तुम्ही कसे चॅलेंजेस फेस केले किंवा कसं ह्यासाठी, म्हणजे तुम्ही तुमचं प्रिपरेशन काय होतं?
प्रिपरेशन म्हणजे खूप मी खचून गेली होती त्यावेळी.
ओके.
म्हणजे मला समजत नव्हतं काय करू म्हणून. माझी मुलगी पण आहे छोटी.
हं.
तेव्हा ती खूपच छोटी होती, तर 5-6 वर्षांपूर्वी.
ओके. हं.
तर ते मला तेच समजत नव्हतं, की मी काय करू आता या क्षणाला. पण फॅमिली, माझे सासू-सासरे, दीर माझे भावासारखेच आहेत. माझे सासू-सासरे आई-वडिलांप्रमाणे, माझ्या 2 जावा मला बहिणीप्रमाणे आहेत.
हं.
त्यांचा खूप सपोर्ट झाला मला. ते होते आणि मी, सगळे आम्ही उभं राहिलो यांच्या पाठीमागे आणि यांना म्हटलं, की तुम्ही फक्त हिंमत धरा, खचून जाऊ नका.
बरं.
आम्ही आहे तुमच्यासोबत.
हं.
कारण एक बेसिक असतं ना, की आता माणसाला असं झालंय म्हटल्यावर आता मी तरी काय करणार?
बरोबर.
असं असतं. तेव्हा मी खूप खचून गेली होती. पण मीच थोडं स्वतःला धीर दिला, असं संयमाने घेतलं थोडंसं, की चला बघू काय होतंय पुढं.
हो. हं.
पण आपण थोडा संयम धरला पाहिजे कोणत्या गोष्टींचा.
हो, बरोबर आहे.
पेशन्स. आम्ही ह्या पूर्ण प्रवासात आहे ना एक गोष्ट फार शिकलो, पेशन्स.
हं.
तुम्हाला आहे ना म्हणजे कोणताही प्रवास करताना तो प्रवास एन्जॉय करता आला पाहिजे.
बरोबर आहे.
रिझल्ट तुम्हाला भेटतो.
हं, हं, हं.
स्टार्टिंगला आम्ही रिझल्ट ओरिएंटेड होतो, पण नंतर आमच्या लक्षात आलं ना की हे एक आणि दोन दिवसाची गोष्ट नाही आहे, हा पूर्ण एक प्रवास आहे आणि हा प्रवास आपल्याला एन्जॉय करावा लागेल, त्यावेळेसच मजा येईल.
करेक्ट. हं. हं. बरोबर.
मग आम्ही त्याप्रमाणे स्वतःचा माइंडसेट पण आम्ही दोघांनी सेट केला.
हं, हं, हं.
सेट म्हणजे चेंज केला आम्ही पूर्णपणे स्वतःला, की नाही आपल्याला असं असं करायचं आहे.
बरोबर. हो.
मग आम्ही त्याला आमच्या डेली रुटीनमध्ये कन्व्हर्ट करून टाकलं.
ओके. हां.
आम्ही त्याला चॅलेंजेस नाही ठेवले. आता भरपूर जण आम्ही बघतो ना फिटनेस जर्नी करतात, काय करतात, ते त्याला चॅलेंज म्हणून करतात.
हं. हं, हं, हं. बरोबर.
ते तुम्हाला तुमच्या लाईफचा पार्ट बनवल्याशिवाय ते सक्सेस होत नाही.
हं, हं, हं.
एक सर्व
सर, आता ह्या इतक्या खडतर प्रवासानंतर तुम्ही तुमचं कमबॅक कसं झालं? तुम्ही कसं ह्या प्रवासाला कंटिन्यू केलं? कसे चॅलेंजेस फेस केले? पुढे कसे चॅलेंजेस आले तुम्हाला?
ओके.
हा जो प्रवास तर आता झाला, जसा की आम्ही हॉस्पिटलमधनं बाहेर आलो, त्याच्यानंतर आम्ही हा चालण्यासाठी प्रयत्न चालू केला.
हं. बरोबर.
पहिला आमचा gym ला जाणं हा विचार डोक्यामध्ये नव्हताच.
हं.
हा प्रवासच फक्त चालण्यापासून चालू झाला.
बरोबर.
मग ह्या चालण्याचा प्रवास चालू होताना हळूहळू हळूहळू मग आम्ही न्यूट्रिशन व्हॅल्यूकडे वळायला लागलो.
हं, हं.
ऑलरेडी जसं मी 10 ते 12 वर्ष पहिले बॉडी बिल्डिंग केलेली होती, यांनाही तशा त्या गोष्टीविषयी माहिती होतं मॅडमना.
हं. हं, हं.
मग आम्हाला माहीत होतं की न्यूट्रिशन व्हॅल्यू बॉडीला दिल्याशिवाय बॉडी पण लवकर रिकवर होणार नाही जर आपल्याला फटाफट.
हो.
तर मग आम्ही त्या गोष्टीकडे जास्त फोकस करायला चालू केला.
हं, हं, हं.
मग न्यूट्रिशन व्हॅल्यू करत असताना ह्या प्रवासादरम्यान आम्ही सगळ्यात पहिले मग आमचं डाएट प्रिपरेशनवरती फोकस चालू केला. मग त्यावेळेस माझा जॉब 9 ते 7चा जॉब, मग जॉबवरनं येऊन gym, डाएट प्रिपरेशन्स.
हं. हां. हो. हं. हं.
मग त्यावेळेस आम्ही हे डिवाईड करून घेतलं. मॅडमने पूर्ण डाएट प्रिपरेशनचं पूर्ण सांभाळून घेतलं.
हं, हं, हं.
मग मी जॉब आणि फिटनेस आणि फॅमिली ह्या गोष्टींवरती आम्ही कॉन्सन्ट्रेट करायला चालू केलं.
हं.
आणि जसं मी तुम्हाला पूर्वी पण सांगितलं की हा प्रवास जोपर्यंत तुम्ही एन्जॉय दोघं मिळून करत नाही, जसं आम्ही दोघांनी हा प्रवास एन्जॉय केला त्याच वेळेस आम्ही हा पूर्ण 5 वर्ष कंप्लीट करू शकलो की आता ह्या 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 स्टेजपर्यंत आम्ही आलो.
हं, हं, हं. बरोबर.
येस. मग याच्यामध्ये डिफरंट ॲस्पेक्ट्स येत गेले आमच्यासमोर.
हं. हं, हं.
मग आम्ही त्याला शिकत गेलो, कारण प्रत्येक गोष्ट आम्ही शिकलेली नव्हती किंवा आम्हाला माहिती नव्हती, पण आम्ही ती गोष्ट शिकण्याचा प्रयत्न केला.
ओके. बरोबर आहे. हं, हं.
त्याच्यात कधी आम्ही फेल झालो.
हं.
मग कधी फेल झाल्यानंतर आम्ही त्याला आमच्या एक्सपिरियन्समध्ये कन्व्हर्ट केलं.
हं.
एक्सपिरियन्समध्ये कन्व्हर्ट करून मग आम्ही त्याच्या नोट्स पण बनवायला चालू केल्या.
हं, हं, हं.
जसं फॉर एक्झाम्पल म्हणजे सांगायचं की जसं मी काही ठिकाणी सप्लिमेंट यूज करण्याचा प्रयत्न केला, पण मग त्या सप्लिमेंटचा मला त्रास व्हायला लागला.
ओके. हं, हं, हं.
मग माझ्या लक्षात आलं की हे पूर्ण करण्यासाठी जर आपण स्वतः फार्मा फील्डमध्ये एवढे एक्सपर्ट आहोत, आपण फार्मा फील्डमध्ये एवढा जॉब केलेला आहे, तर why we are not preparing?
हं. हं, हं, हं.
आपण याला आपल्या परीने का बनवू शकत नाही?
बरोबर आहे. हं.
मग त्याच्यासाठी आम्ही घरामध्ये एक छोटीशी लॅब एस्टॅब्लिश केली.
ओके.
मग रॉ मटेरियल घेऊन आम्ही थोडेसे फॉर्म्युलेशन स्वतः तयार केली घरामध्ये, स्वतः ती घेतली.
हं, हं, हं. ओके.
मग ती करत करत तो फॉर्म्युलेशनला आम्ही थोडंसं मायक्रोनाईज करत करत मग ती डेव्हलप होत गेली. हा पूर्ण एक वर्ष चालला आमचा प्रवास.
बरोबर. हां.
मग नंतर आम्ही बाहेरचं करून आम्ही स्वतःचे कस्टमाइज सप्लिमेंट स्वतःवरती, हे फक्त मग आम्ही स्वतःसाठीच यूज करायला चालू केली घरामध्ये.
हं, हं. हं, हं, हं.
मग आम्ही ती यूज करून हे करायला लागलो. आणि मग हे यूज करत असताना मग डोक्यामध्ये कुठेतरी आम्हाला हा प्रवास अजून कसा पुढे घेऊन जायचा याच्याविषयी थोडंसं आमच्यामध्ये उत्सुकता आणि कुतूहल निर्माण झालं.
हं, हं, हं. ओके.
मग हे करत असताना काही मित्र आमच्याबरोबर जुळली. मग हा प्रवास असा पुढे होत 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 आता आम्ही ह्या प्रवासाला नेक्स्ट स्टेजमध्ये हे जे आम्ही पूर्ण शिकलो, एक्सपेरिमेंट केलं, याच्यातनं जे अनुभवलं ते आता नेक्स्ट स्टेपमध्ये आम्ही ॲज अन आमच्या ब्रँडमध्ये कन्वर्ट करू इच्छितो.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं.
आणि त्या दृष्टीने आम्ही काम पण चालू केलं की जेणेकरून आम्ही एक ऑथेंटिक प्रोडक्ट मार्केटला देऊ शकू.
ओके. हं. हं, हं.
कारण आत्ताची जी नवीन पिढी आहे, सर्वांना माहिती आहे मार्केटमध्ये सध्या सगळ्यात जास्त अडल्ट्रेशन चालू आहे.
बरोबर. हं. हो.
आणि ॲज अन फार्मा पर्सन मी ह्या गोष्टी खूप चांगल्या प्रकारे अंडरस्टँड करू शकतो.
हं. हं, हं, हं.
बाकीचे सध्या जी मार्केटमध्ये आहेत ही सर्व फक्त मार्केटिंग बेसिसवरती सर्व गोष्टी चालू आहेत, पण नाही, आमचं विजन हे क्वालिटी अप्रोचवरती सगळ्यात जास्त आहे आणि तो एक्सपिरियन्स आम्ही आमच्या प्रोडक्टमध्ये डिलिव्हर करणार आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं. मॅम, या जर्नीमध्ये आता तुमचा खूप मोठा सपोर्ट होता, जसं सरांनी सांगितलं. तर डे टू डे लाईफमध्ये तुम्ही कसं ह्याला फेस केलं किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम्स आले असतील तर ते थोडंसं सांगा ना.
प्रॉब्लेम्स तर खूप आलेत आणि चॅलेंजेस पण आलेत. पण आम्हाला ह्या परिस्थितीतून बाहेर निघायचं होतं लवकरात लवकर, की तेच फक्त रुटीन आणि तब्येतीचं काय करणार आता पुढे. आता तुम्हाला तर माहिती आहे की ते सर्जरीज झाल्यात असं.
बरोबर. हो, हो.
ते माझ्या डोक्यात तेच की आता सर्जरी झालेली आहे, पुढं काय होईल आपलं, यांना gym ला जाता येईल का नाही. हे gym साठी तर खूप म्हणजे <chuckles> प्रयत्न चालूच असतात त्यांचे. तर हे gym ला जातील का नाही, डाएट फॉलो करतील का नाही. पण ठीक आहे, एक देवाचा सपोर्ट, फॅमिलीचा सपोर्ट, सगळ्यांचं मिळून आम्ही ठरवलं की नाही करायचं. रिस्क पण होती, रिस्क पण घ्यायचीच होती. पण म्हणतात ना की रिस्क घेतल्याशिवाय पण काही गोष्टी आपल्याला कळत नाही, <chuckles> समजत नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे चला म्हटलं चालू करूया. मग तेच मग डाएट फॉलो करा, त्यावर थोडा अभ्यास पण केला, थोडं वाचन केलं की काय करता येईल आपल्याला पुढे, काय सुधारणा करता येतील का, की जेणेकरून यांना झालेलं आहे, दुसऱ्याला कोणाला झालेलं असेल, होऊ नये, नको होऊ देऊ नको, पण होऊ नये आणि त्यांनी कसं त्यातून निघायचं, त्यासाठी हे पूर्ण आमचं एक चॅलेंज आहे.
हो. हं, हं, हं. म्हणजे डेली डाएट मेंटेन ठेवलं.
हां, डेली डाएट मेंटेन ठेवलाच पाहिजे, त्याशिवाय काहीच नाही.
बरोबर. ते कशा पद्धतीचं होतं मॅम? डेली डाएट कसं होतं?
की सकाळी उठायचं, टिफिन करायचं यांचा, मुलीची तयारी, मुलीचा टिफिन, सगळं प्रिपरेशन करायचं, रात्री करून ठेवायचं, सकाळी टिफिन करायचा. यांना 3 ते 4 मील लागतात दिवसातून, ते व्यवस्थित करायचे. पुन्हा घरी आले की ते gym ला जातात, प्री वर्कआउट वगैरे सगळं तयार ठेवायचं आणि तिथून मग परत gym ला जायचं. जिमहून आले की परत ते हेल्दी डाएट बस, तेवढं रुटीन फॉलो केलं आम्ही.
ओके. पण मग कुटुंबाची पण जबाबदारी असते. मग ते कसं हँडल केलं? हे करता करता ते त्या सगळ्या गोष्टी कशा हँडल केल्या?
वाटलं थोडंसं की जबाबदारी आहे, जबाबदारी आहे म्हणूनच हे सुरू केलं असं समजा. <chuckles> जबाबदारीमुळेच आपण काही ना काही गोष्टी करू शकतो.
हं, हं, हं.
आता जबाबदारीच नसेल तर मग आपल्याला वाटतं की नाही, आपल्याला काहीच नाही, आयुष्यात काय करायचंय, काही जबाबदारी असेल तरच आपण या गोष्टी करू शकतो.
सर, आता ॲज अ हसबंड वाईफ तुम्ही ह्याला कसं फेस केलं? कारण काही उतार-चढाव असतात. तर कसं तुम्ही फेस केलं ह्या गोष्टी सगळ्या?
हां, ॲज अ हसबंड वाईफ म्हटलं की थोडंसं कॉन्फ्लिक्ट तर कुठं ना कुठं होतात. असं होत नाही.
बरोबर.
जसं आम्ही इन्स्टावरती किंवा इथं जरी ॲज अ परफेक्ट कपल दिसत असलो, तरी महिन्यातनं 2-3 वेळेस आमची भांडणं होतात चांगल्या प्रकारे.
<chuckles> हं. <chuckles> ओके.
पण याच्यामध्ये सगळ्यात मोठा रोल असतो की कोण शांत बसेल आणि कोण बोलेल.
<chuckles> हं.
एकाला शांत बसणं गरजेचं आहे आणि तो मेन रोल माझी वाईफ सांभाळते.
हं. ओके. <chuckles>
ज्यावेळेस मी चिडतो त्यावेळेस ती शांत बसते.
हं.
ती चिडते त्यावेळेस मी पण थोडं चिडतो, पण नंतर ती शांत.
ओके. <chuckles>
म्हणजे मोर एव्हर जे बॅलन्सिंगचं काम आहे ना, तीच सांभाळते.
हं, हं, हं.
मी थोडासा ॲग्रेसिव्ह नेचरचा पर्सन आहे आणि मला सांभाळण्याचं काम ती माझ्यापेक्षा ती चांगलं करू शकते.
ओके. हं, हं.
आणि ते तिच्या ह्या शांत स्वभावामुळे किंवा त्या अंडरस्टँडिंगमुळेच आम्ही हा प्रवास करू शकलो. कारण मोरओव्हर जर मग ती जास्त ॲग्रेसिव्ह असते तर नसतं झालं या गोष्टी.
हं. बरोबर आहे.
जसं पॉझिटिव्ह निगेटिव्ह ह्या गोष्टी जसं बॅलन्सिंग करतात ना अट्रॅक्ट, तसं आमच्या दोघांचा स्वभाव थोडासा डिफरंट आहे.
हो.
ती शांत, मी ॲग्रेसिव्ह.
हं.
त्याच्यामुळे ह्या गोष्टी आणि हा प्रवास होत आला आणि आम्ही ह्या स्टेजपर्यंत पोचलो आम्ही दोघंच्या दोघं.
ओके. ओके.
येस.
सर, आता ह्या सगळ्या प्रवासानंतर कमबॅक करणं खूप हार्ड असतं, डिफिकल्ट असतं.
येस.
तर तुमचा कमबॅक कसा झाला? तुम्ही कसं काय केलं म्हणजे नेमकं परत येण्यासाठी, म्हणजे त्याच एका पर्सनमध्ये येण्यासाठी काय केलं?
येस. आता सगळ्यात पहिले ज्यावेळेसही आता मी मॅक्झिमम लोकं बघतो ना, ती पहिले टार्गेट डिसाईड करून घेतात
हं. ओके.
आणि ती टार्गेट डिसाईड केल्यानंतर दिवस रात्र फक्त ते एंड रिझल्टविषयीच विचार करतात.
बरोबर आहे.
आणि ज्यावेळेस तुम्ही त्या फक्त एंड रिझल्टविषयी विचार करणार ना, तो तुमचा प्रवास स्टार्टच होत नाही.
हं.
कारण तुम्ही आज शून्यावरती तुम्ही रोज 100चा विचार करणार, तर तुम्हाला तो गॅप मोठा दिसेल ना.
हो. हं, हं. बरोबर आहे.
तुम्हाला तो प्रवास छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये डिव्हाइड करावा लागतो आणि त्या प्रवासाला एन्जॉय करत राहावं लागतं.
हं, हं, हं. हं, हं.
पहिले 100पर्यंत जायचं, तुम्ही पहिले 5चा प्रयत्न, मग 5 नंतर 10, 10 नंतर 20, असा तो प्रवास तुम्हाला एन्जॉय करावा लागतो.
हं. बरोबर आहे. हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या सबकॉन्शियस माइंडला तुम्हाला नेहमी पॉझिटिव्ह वाईब्स द्याव्याच लागतात.
बरोबर आहे.
त्याच वेळेस तुमची बॉडी तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जाते, तुमचं मन घेऊन जातं.
हो.
आता हा जरी मी फिजिकली फिट होण्याचा जरी प्रयत्न केला असेल ना, पण हा खरा खेळ हा माइंडसेटचा होता.
हं, हं, हं. बरोबर. मेंटली प्रिपरेशनचा होता.
मेंटली प्रिपरेशन तुमचं फार महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
तुम्ही फिजिकली कितीही स्ट्रॉंग असले, म्हणजे मी आजचं यूथचं एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो.
हं.
मी gym मध्ये भरपूर यूथ किंवा यंग लोकांशी ज्यावेळेस इंटरॅक्ट होतो ना, they are more over attracted to the physical body.
हं. Correct.
पण मला सर्वांना एकच गोष्ट सांगायची आहे मित्रांनो, तुम्ही फिजिकलपेक्षा तुमच्या मेंटल प्रिपरेशनकडे जास्त लक्ष द्या.
हं. अगदी बरोबर.
जेवढं तुम्ही मेंटली फिट असणार ना, तेवढं तुम्ही फिजिकली फिट दिसणार.
हं. बरोबर.
ती तुमची पर्सनॅलिटी दिसणार. Personality is not all about the तुमचे सिक्स पॅक्स ॲब्स आहेत किंवा मोठे आर्म्स आहेत किंवा तुमचे कपडे तुम्हाला टाईट फिट बसलेले नाही.
हं. बरोबर.
तुम्ही किती कॉन्फिडंटली बोलतायत, तुम्ही किती कॉन्फिडंटली चालतायत, किंवा एखाद्या गोष्टीला तुम्ही किती कॉन्फिडेंटली एन्जॉय करताय, that is mean by fit.
हं, हं, हं. हं, हं. Correct.
आजच्या जनरेशनमध्ये फिटनेसची कन्सेप्ट ही आहे की एखादा पर्सन सिक्स पॅक्स ॲब घेऊन फिरतोय म्हणजे तो फिट नाही.
हं. हं. बरोबर.
फिट असणं म्हणजे की तुम्ही तुमचं डेली रुटीन तुमच्या 100% एनर्जीनी करू शकतायत आणि त्या कामाला तुम्ही एन्जॉय करतायत, whatever the weight it is.
हं. बरोबर. हं.
तुमचं बॉडी स्ट्रक्चर काय असेल ना, पण जर तुम्ही तुमचं काम डेली एकदम 100% एनर्जीनी करतायत, तुम्ही खुश आहे, मेंटली ओके आहेत, तुमच्यामध्ये हॅपी हॉर्मोन्स चांगल्या प्रकारे येतात, then you are the fit.
हं. हं, हं. हो, हो. बरोबर.
As compare to person, suppose मी एक एक्झाम्पल बॉडी बिल्डरचं तुम्हाला सांगतो, तुम्हाला वाटत असेल तो फिट आहे, पण ॲज अ कॉन्टेस्ट प्रिपरेशनमध्ये तो पर्सन एकदम डिप्रेस असतो.
हं. हं. बरोबर.
पाण्याची क्वांटिटी कमी असते, शुगर नसते, बॉडीमध्ये तुमच्या कार्ब्स नसतात, त्याला तुम्ही फिट नाही म्हणू शकत.
हं, हं. हं.
तो ॲज अ स्पोर्ट्सची एक नीड आहे म्हणून तो पर्सन करतो.
हं. बरोबर आहे.
हा पर्स्पेक्टिव्ह थोडासा चुकीचा सध्या मार्केटमध्ये आहे फिटनेस रिलेटेड, पण ॲज अ मेंटल प्रिपेअरनेस हाच सगळ्यात मोठा गेम आहे फिजिकलपेक्षा.
हं, हं, हं. बरोबर आहे.
पहिले mental preparedness, then after that you can go for the physical prepare.
हं, हं. बरोबर. आता सर, बिल्ड करण्यासाठी किंवा बॉडी बिल्डिंगमध्ये खूप जण सप्लिमेंट्सचा यूज करतात, प्रोटीन्सचा यूज करतात.
Yes.
तर खूपदा असं असतं की ते ओव्हर प्रोटीन किंवा ओव्हर सप्लिमेंट्स घेतल्यानंतर काही इश्यूज होतात किंवा काही आजार होतात.
Yes.
तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता स्पेसिफिकली जे इंडियन मार्केट आहेत ना, इंडियन मार्केट हे सायन्सपेक्षा प्रोस्पेक्टिव्हवर जास्त चालतं.
हं, हं. बरोबर.
जे जुने पायगंडे लोकांनी टाकून दिलेले आहेत ना, त्याच्यावरती सगळ्यात जास्त चालतं.
हं. हं, हं.
तुम्ही मार्केटमध्ये बघितलं किंवा तुम्ही मॅक्झिमम फिट आता आलेत, आता ह्या टायमाला आहेत फिटनेस इन्फ्लुएन्सर भरपूर लोक आहेत, खूप चांगली कामं करतात मार्केटमध्ये, जी सायन्स बेस्ड बोलतात.
हं, हं. हो, हो. बरोबर.
आता सध्या न्यूट्रिशन व्हॅल्यूची गरज याच्यासाठी आहे की मार्केटमध्ये जर तुम्ही रॉ फूड जरी घ्यायला गेलेत किंवा रॉ फूड जरी आपण म्हटलं तर ते मोर सगळे पेस्टिसाइड्स इन्व्हॉल्व आहेत.
हं. हं, हं. हं. बरोबर.
त्याच्याकरता तुम्हाला लागणारी जी न्यूट्रिशन व्हॅल्यू कुठून भेटेल हे इम्पॉर्टंट आहे, कारण सध्याची लाईफ ही फार स्ट्रेसफुल आहे, फार कॉम्पिटेटिव्ह आहे.
हं, हं. हां. बरोबर आहे. हं, हं.
त्याच्यामुळे तुम्हाला ह्या टायमामध्ये फिट राहणं हे फार महत्त्वाचं आहे.
हं. हं, हं.
ही सध्याची गरज नाही आहे, याला तुम्ही सध्या गरज नाही म्हणू शकत.
हं. हं.
हे असणं फार महत्त्वाचं आहे, हे असलंच पाहिजे.
बरोबर. हं.
त्याच वेळेस तुम्ही ह्या कॉम्पिटेटिव्ह मोडमध्ये किंवा ह्या कॉम्पिटेटिव्ह जगामध्ये तुम्ही वावरू शकता.
हं, हं, हं.
आता मोरवर जर ॲज अन सप्लिमेंट म्हणून कसा उपयोग होतो की जसं फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो की जसं तुम्ही एक्झाममध्ये पेपर द्यायला बसतात ना, तर ज्यावेळेस तुमचा पूर्ण अभ्यास झालेला असतो त्यावेळेस तुमचा जो पहिला पेपर संपल्यानंतर तुम्ही जी पुरवणी किंवा सप्लिमेंट मागतात आणि मग ती भरतात.
हं. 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 हो.
ती का भरतात तुम्ही?
बरोबर.
कारण पहिला दिलेला जो रॉवाला आहे तो तुमचा भरला गेलेला आहे आणि तुमच्याकडे अजून रिक्वायरमेंट आहे म्हणून तुम्ही सप्लिमेंट यूज करता.
हो. बरोबर.
सप्लिमेंट यूज तसाच ह्या सप्लिमेंटचा यूज होतो.
हं. Okay.
You have to be fulfil your raw materials, raw veg, whatever तर तुमचे जे आहे त्याला तुमचं युटिलायझेशन झाल्यानंतरही तुम्हाला अजून एनर्जीची गरज आहे, तर तुम्ही ॲज अन सपोर्टिव्ह म्हणून त्या सप्लिमेंटवरती तुम्ही जाऊ शकता आणि गेलंही पाहिजे.
हं, हं. हं. हं, हं. ओके. बरोबर आहे.
कारण सध्याच्या युगामध्ये किंवा ह्या टायमामध्ये तुम्ही जर म्हणत असाल फळं, भाज्या यांच्यामध्ये खूप जास्त अडल्ट्रेशन व्हायला लागलेलं आहे.
हं. हो.
तेही खूप जास्त प्रमाणात व्हायला लागलेलं आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे सायन्सचा यूज करावा लोकांनी, न्यूट्रिशन व्हॅल्यूकडे पॉझिटिव्ह वेवनी बघावं. मी असं कोणाला म्हणत नाही की तुम्ही यूजच करा, पण जर तुम्हाला गरज असेल तर तुम्ही त्याच्याकडे जाऊ शकता, त्याच्याविषयी स्वतःला एज्युकेट करा आणि या गोष्टींना आत्मसात करावं लागेल.
बरोबर. हं, हं. हं, हं. हं. सर, आता तुम्ही बोललात की तुम्ही एक न्यू ब्रँड लॉन्च केलेला आहे. तर त्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या.
ओके. आम्ही आता सध्या आमच्या लॉन्चिंग फेजमध्ये आहे.
हं.
जसं मी तुम्हाला पहिलेही सांगितलं की माझा जवळपास 18+ इयर्सचा फार्मास्युटिकल फील्डचा एक्सपिरियन्स आहे, ज्याच्यामध्ये मी मॅन्युफॅक्चरिंग डिपार्टमेंटमध्येही काम केलेलं आहे मॅक्झिमम.
हं. ओके. हं.
आणि सेकंड वन की माझा फिटनेस जर्नी ही तेवढीच आहे एक्सपिरियन्स, मोरओव्हर 18 वर्षाचा.
हं, हं, हं. बरोबर.
तर हा जो लेअर ऑफ कॉम्बिनेशन्स आहे आणि ह्या ज्या कमबॅक जर्नीमध्ये आम्ही जे अनुभवलं, जे शिकलं, एक्सपिरियन्स केलं, जे फॉर्म्युलेशन्स आम्ही डेव्हलप केले आणि जे अंडरस्टँड केलं न्यूट्रिशन व्हॅल्यूजला, त्याला आम्ही रिअल फॉर्म्युलेशनमध्ये कन्वर्ट करू इच्छितो आणि ते केलंही.
हं. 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 हं, हं, हं.
आणि तोच आम्ही हा ब्रँड म्हणून आम्ही घेऊन येतो आहे पुढं.
बरोबर. हं, हं, हं.
जी एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे जी आम्ही अनुभवली, ती आता आम्ही पूर्ण मार्केटबरोबर शेअर करू इच्छितो की जेणेकरून लोकांनाही ती एनर्जी अनुभवायला भेटेल आणि त्यांच्या हेल्थला आमच्याकडनं काही हातभार लागेल.
ओके. हं, हं, हं. ओके. बरोबर.
हे आमचं विजन त्याच्या पाठीमागचं आहे. हा स्पेसिफिकली सायंटिफिकली फॉर्म्युलेटेड आहे.
हं. ओके.
आमची पूर्ण एक फार्मा फील्डची टीम आहे, त्याच्यामध्ये हे सायन्स बेसिसचं फॉर्म्युलेशन डेव्हलप झालेलं आहे, ज्याच्यामध्ये क्वालिटी आणि प्युरिटीला सगळ्यात जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं.
आणि आमचा एम असेल की जो टार्गेट आहे, जे लोकांचं टार्गेट आहे ते अचीव झालं पाहिजे.
हं.
ते जे रिझल्टसाठी जो प्रोडक्ट बनलेला आहे तो रिझल्ट 100% त्यांच्यापर्यंत विथ सेफ्टी डिलिव्हर होईल, याच्यावरती आमचा फोकस असणार आहे.
बरोबर. सर, आता तुम्ही म्हणालेत की नोकरी सोडून तुम्ही ह्याकडे वळाले.
येस,
मग ते किती डिफिकल्ट होतं जॉब सोडणं, मग झिरोपासून हे सुरू करणं, ते किती डिफिकल्ट होतं?
ॲक्च्युली हे फार चॅलेंजिंग होतं.
हं.
स्पेसिफिकली मला स्वतःला समजवण्यासाठी किंवा स्वतःला कन्व्हिन्स करणं, बाकीच्यांचं ठीक आहे, पण मला पहिले स्वतःला कन्व्हिन्स करण्यासाठी फार फार म्हणजे जवळपास 4-5 महिने गेले स्वतःला कन्व्हिन्स करण्यासाठी.
हं. हं.
कारण मी आता ज्या पोझिशनला वयाच्या 40 नंतर 2 मुलं, फॅमिली, वेल एस्टॅब्लिश नोकरी माझी, मी एका कंपनीत ॲज अ मॅन्युफॅक्चरिंग हेड म्हणून जॉब करत होतो.
हं. ओके.
ओके, आणि पेमेंटही चांगला होता.
हं, हं, हं.
पण मग हे करत असताना मी रिस्क फॅक्टर खूप जास्त आहे. तुम्ही पुन्हा एखाद्या गोष्टीमध्ये शून्यातनं पुन्हा सुरुवात करायची आणि पुन्हा त्या गोष्टीमध्ये सक्सेस होईल की नाही हा प्रश्नचिन्ह नेहमी तुमच्याकडे राहील.
बरोबर आहे. हं. हं, हं, हं.
पण मग आम्ही दोघांनी पुन्हा तोच विचार केला की ज्यावेळेस आम्ही आमची कमबॅकची जर्नी चालू केली होती त्यावेळेस आमच्या डोक्यात हेच प्रश्न होते, होईल का नाही होईल.
हं.
पण आम्ही 5 वर्षानंतर आम्हाला त्या प्रवासात जी गोष्ट आम्ही शिकलो, कन्सिस्टन्सी, पेशन्स, आणि एखाद्या गोष्टीकडे 100% दिल्यानंतर किंवा त्या प्रवासाला एन्जॉय केल्यानंतर ती गोष्ट जरूर होते.
बरोबर. हं. बरोबर आहे.
आणि तेच सिम्पल प्रिन्सिपल आम्ही त्या कमबॅक जर्नीचे ह्या प्रवासात आम्ही यूज करणार आहेत. आणि रिस्क नाही म्हणू शकत आम्ही, कारण त्यावेळेस तर आम्ही एकट्याने आम्ही प्रवास चालू केला होता.
हं, हं, हं.
आता आमच्या पाठीमागे आमची फॅमिली, आमची इंस्टाग्राम फॅमिली, फेसबुक फॅमिली आणि आधी भरपूर लोक आहेत जे आम्हाला खूप चांगल्या शुभेच्छा देत आहेत.
बरोबर.
त्यांची पॉझिटिव्ह एनर्जी आमच्याबरोबर जुडलेली आहे.
हं, हं, हं.
आता तर आम्ही एकटे पण नाही आहेत. त्याच्याकरता हा प्रवासही चांगल्या प्रकारे होईल आणि हा प्रवास आम्ही करू आणि सर्वांची आम्हाला साथ लाभेल याच्याविषयी आम्ही आहे कॉन्फिडंट आहेत आणि नक्की हा प्रवास होईल.
बरोबर. हो.
याच्यामध्ये हा चालू करण्याच्या पहिले आम्हाला भरपूर जणांनी सांगितले की रिस्क आहे, जोखीम आहे, पण जोपर्यंत तुम्ही रिस्क घेणार नाही तेव्हा तुम्हाला रिवॉर्ड पण तेवढा भेटणार नाही.
हं, हं, हं. बरोबर आहे.
हे सिम्पलचं एक्झाम्पल आहे आणि हेच आमची करण्याची इच्छा आहे आता पुढे.
तर मॅम, जेव्हा सरांनी हा विचार केला की जॉब सोडून हे सुरू करावं किंवा तुमच्यासोबत काही डिस्कशन झालं असेल, तर त्यावरती तुमची कशी प्रतिक्रिया होती?
यांनी जेव्हा मला सांगितलं, की आपल्याला आता नवीन काहीतरी करायचंय. मला जॉब करण्याची इच्छा नाहीये आणि आपण नवीन काहीतरी करू आणि त्यांचा एक्सपिरियन्स होता. मग मला वाटलं थोडा राग आला मला मनातून. थोडं 1-2 महिने चाललं आमचं. पण थोडं शांत <chuckles> शांतच होती मी. तेही थोडे शांत बसले असं नाही, तेही झाले थोडे शांत मध्ये-मध्ये. तर त्यांची मेहनत चालू होती. मी बघत होते त्यांना, ते मेहनत करतायत आणि मेहनत साधी नव्हती.
बरोबर.
म्हणजे जॉब करून हे सगळं करायचं. त्यांच्या म्हणजे त्यांचा माइंडसेट करायला मी शांत असलेली बरी <chuckles> असं मला वाटलं त्यावेळी, की चला जाऊ द्या, करा तुम्ही.
हो, हो, हो. हं.
मेहनत खूप करतायत.
हं.
सकाळी उठायचं, कार्डिओ करायचा, डाएट करायचा.
हं, हं.
डाएट म्हणजे असं की ते वेगळं, आपण तरी चहा, नाश्ता, पोहे, उपमा वगैरे खातो.
हो.
त्यांचा एकच डाएट, ओट्स, अंडी तेच खायचं.
हं.
पुन्हा परत ग्रीन टी वगैरे घेतली की जॉबवर जायचं.
हो.
जॉबचं प्रेशर, तिथून आले की परत तेच पुन्हा फॉलो करायचं.
बरोबर.
gym ला जायचं, परत तोच डाएट करायचा. म्हणजे आपण एखादी गोष्ट कंटिन्यू खात राहिलो ना, तर आपल्याला कंटाळा येतो.
बरोबर.
ते तसं 1 वर्षापर्यंत करू शकता.
हं.
<chuckles> त्यामुळे मग ही तर खूपच मेहनत झाली ना, की शरीरालाही त्रास द्यायचा आहे.
<chuckles> हो, बरोबर.
त्यामुळे ते डोकं शांत ठेवलेलं बरं आहे आपण त्यांच्यासमोर.
हं.
त्यांनाही जबाबदारी माहिती आहे.
हो.
आपल्याला पुढं काय करायचंय, काय नाही करायचंय, सगळं माहिती आहे त्यांना पण.
हं.
म्हणूनच ते करताय असं सगळं.
हं.
म्हणून मग मी विचार केला, की जाऊ दे, आपण सपोर्ट करायला काही हरकत नाही.
बरोबर.
त्यांच्यापुढे मी तर म्हणजे काहीच नाही. मला तर घरात प्रिपेअर करायचंय सगळं फक्त. 2 मुलं सांभाळायची. माझं आता बाळ 11 महिन्यांचं आहे.
हं.
त्याला बघायचं. असं नाही की तेही टाईम देत नाही म्हणून. तेही वेळ काढतातच मुलांसाठी. संडेला वगैरे सुट्टी असली की टाईम देतात ते मुलांना, असं नाही. पण त्यांना प्रेशर जास्त आहे सगळ्या गोष्टींचं. आता शून्यातून उभं करायचं सगळं. परत त्यांच्या डोक्यात काय चालू असणार आपण हे समजू शकतो, की नाही माझ्या पाठीमागे अशी-अशी फॅमिली आहे, मला बाळ आहे छोटं.
बरोबर. हो.
तर मग त्याच्यामागे मी का नको उभी राहू?
बरोबर.
असं. असं मला वाटतं, की चला तुम्ही चला, मी आहे तुमच्या पाठीशी असं.
हो. म्हणजे सर यामध्ये फॅमिली सपोर्ट असणं खूप गरजेचं असतं.
खूप जास्त.
बरोबर.
लोकं म्हणतात ना की मी एकटा काहीही करू शकतो, ते कधीच पॉसिबल नाही.
हं, हं. नाही होत. हो, बरोबर.
नाही, नाही पॉसिबल नाही. तुम्ही कितीही काही म्हणा.
हं.
आता सपोज फॉर एक्झाम्पल, ज्यावेळेस तो प्रवास मला कमबॅकचा करायचा होता, त्यावेळेस फॅमिलीच होती ना, माझे मित्रच होते.
हं. हो, बरोबर. हं.
मी पुढे जात होतो, पण मला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन तिथून भेटत होतं ना.
बरोबर आहे.
त्यावेळेसच जर त्यांनी मला काही वेडेवाकडे क्वेश्चन्स केले असते किंवा निगेटिव्ह बोलले असते, तर नाही होऊ शकलं असतं ह्या गोष्टी.
हं. हं, हं. नसतंच. हो.
त्याच्याकरता जे पुढच्या पायऱ्या हे फॅमिली, तुमचे मित्र, तो पॉझिटिव्हनेस हा तुम्हाला पाहिजेच, त्याच्याशिवाय हे शक्य नाही आहे.
हं, हं, हं.
आणि हा मी सर्वांना एक गोष्ट सांगू इच्छितो की जर तुम्ही कमबॅक जर्नी करत असेल ना, तर सगळ्यात पहिले निगेटिव्ह एनर्जीपासून तुम्ही दूर राहा.
हं. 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 बरोबर.
जेवढ्या पॉझिटिव्ह एनर्जीच्या तुम्ही जवळ राहणार, तेवढं तुमचं माइंड हे पॉझिटिव्ह राहणार आणि तुमच्या डोक्यामध्येही पॉझिटिव्ह विचार येणार आणि तुमचा जो ऑरा आहे तो तुम्हाला त्या पॉझिटिव्हनेसकडेच घेऊन जाणार.
हं, हं. हं. हं, हं, हं.
आता जसं पहिले मी ह्या गोष्टी करत असताना पहिले एवढा देवांविषयी म्हणजे होतं आमचं, पण मी एवढं करत नव्हतो.
हं. हं. ओके.
पण हळूहळू हळूहळू आम्ही त्याच्याकडेही वळालो.
ओके.
आता जसं ॲज अ बॉडी बिल्डर मी 24 तास नॉनव्हेज खाणारा माणूस, आजच्या टायमाला आम्ही गुरुवार की ह्या दिवशी आम्ही पळायला लागलो, त्याच्यात आम्ही हा प्रवासही करतो आहे.
हं, हं, हं. ओके. हं, हं, हं.
पण मग ते मन शांत ठेवण्यासाठी मी जसं सांगितलं ना, तसं एक ते आध्यात्मिक तुम्हाला थोडासा सपोर्ट असणंही गरजेचं आहे, तुमचा माइंडसेट होणंही गरजेचं आहे आणि त्याच्याकडे वळणंही गरजेचं आहे.
हं. हो, हो. हं. बरोबर. हं.
ते ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतात तुमच्यासाठी.
सर, आता आत्ताच्या जनरेशनला gym चं खूप जास्त क्रेज आहे.
येस.
खूप एकदम असं मॅडनेस आहे त्याच्यामध्ये की सिक्स पॅक्स पाहिजे मला, ॲब्स आले पाहिजेत. तर काही गोष्टी चुकीच्या पण होतात आणि काही गोष्टी बरोबर पण होतात त्यामधून. मग तुम्ही काय संदेश द्याल, कशा पद्धतीने कसं ह्या सगळ्या गोष्टी हँडल करायच्या?
सगळ्यात पहिले मी यूथला सांगू इच्छितो की हा आहे ना एक स्प्रिंट नाही आहे, ही शॉर्ट टर्म रेस नाही आहे, हे लाँग टर्म रेस आहे, ही एक मॅरेथॉन आहे.
हं. बरोबर. हं. हं.
तुम्ही घाई करू नका. सगळ्यात पहिले
बरोबर आहे.
याला शांतपणे एन्जॉय करत राहा.
लाँग टर्म गोल असतील तरच तुम्ही या फील्डमध्ये चला.
हं, हं.
Fitness is not all about the 1 month, 2 month, 3 months game.
बरोबर आहे.
It's a lifestyle.
हं.
जसं तुम्हाला सकाळी उठल्यानंतर ब्रश करायला सांगावं लागतं का? नाही.
हं, हं. नाहीच.
ती बॉडी ॲटोमॅटिक रिॲक्ट होते.
हं.
तुम्ही जातात, ब्रश करतात.
हं.
ज्यावेळेस तुमचं हे फिटनेस, डाएट आणि gym हे त्या प्रकारचं होईल ना, त्यावेळेस तुम्ही समजायचं की आता तुम्ही फिटनेस जर्नीवरती आलेला आहात.
बरोबर आहे.
नाहीतर त्याच्याशिवाय काही उपयोग नाही.
हं, हं.
मग ही जी उत्सुकता आहे ना काहीतरी लवकर करण्याची, याच्यातनंच हे शॉर्टकट्स निर्माण होतात.
बरोबर आहे.
ते हे बघतच नाही. आता मला खूप मुलं मेसेज करतात की सर, हे सिक्स पॅक्स ॲब्स आहेत, मला 3 महिन्यात करायचे.
हं. <chuckles> बरोबर.
अरे मित्र, माझे 15 ते 20 वर्ष गेली आहेत.
हो, हो. <chuckles>
मी आजही त्याच्यासाठी करतोय.
हं.
पण तू 3 महिन्यात करण्यासाठी मग तू शॉर्टकट्स कडे जाणार.
बरोबर आहे.
आणि याचा फायदा घेणारी मार्केटमध्ये खूप लोक आहेत. ते फक्त पैशाशी महत्त्व ठेवतात.
हं.
मग ती ह्या यंग जनरेशनला शॉर्टकट सांगतात आणि याच्यामधनंच मग ह्या बाकीच्या गोष्टी बाहेर येतात आणि मग याच्यामुळेच ही फिटनेस फील्ड पण बदनाम होते.
बरोबर. हं, हं. बरोबर आहे. हं.
त्याच्याकरता तुमचा लाँग टर्म गोल हा लाँग टर्म गोलच असला पाहिजे फिटनेससाठी.
हं. हं, हं, हं.
शॉर्ट टर्म गोलमध्ये काहीही हे होत नाही.
बरोबर आहे.
आणि एवढाच माझा एक मेसेज आहे सर्वांसाठी.
बरोबर आहे. सर आणि मॅम, तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून इथे आल्याबद्दल तुमचं धन्यवाद करेल मी.
नाही, धन्यवाद.
<chuckles> Thank you sir.
Thank you, thank you, thank you.
<chuckles> Thank you ma'am.